आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Islampur व आष्टा शहरासह वाळवा तालुक्यातील एकशे पंचावन्न सार्वजनिक गणेश मंडळांना भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी भेट देऊन गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी गणरायाची आरती देखील केली. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती, बुद्धीची देवता असलेल्या लाडक्या बाप्पाचा उत्सव जगभर सुरू आहे. वाळवा तालुक्यातही या उत्सवाची धामधूम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी शुक्रवारी इस्लामपूर व आष्टा शहरासह वाळवा तालुक्यातील एकशे पंचावन्न सार्वजनिक गणेश मंडळांना भेटी देऊन गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी गणरायाची आरती देखील केली. तसेच त्यांनी मंडळाचे अध्यक्ष, सर्व सदस्यांना शुभेच्छा दिल्या. जागोजागी त्यांचा मंडळातर्फे महावस्त्र सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील म्हणाले, गणेशोत्सवामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. गणरायाचरणी मी सर्व लोकांना, भक्तांना सौख्य, आनंद आणि आरोग्यदायी जीवन लाभावे अशी प्रार्थना करतो. तसेच सर्व मंडळातील कार्यकर्त्यांना कोणतीही समस्या असल्यास मला वैयक्तिक फोन करण्याचे मी आवाहन करतो. यावेळी उरण ईश्वरपूरचा महाराजा कैलासवासी अविनाश पाटील गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक व माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, सूरज पाटील, सतेज पाटील यांच्यासह खोलवाट गणेश मंडळ, श्री सिद्धेश्वर तरुण गणेश मंडळ, श्री राजा शिवछत्रपती गणेश मंडळ, श्री खंडेश्वर गणेश मंडळ, कैलासवासी स्वर्गीय एम डी पवार गणेश मंडळ, श्री शिवछत्रपती बाल गणेश मंडळ पाटील गल्ली, श्री सिद्धनाथ गणेश मंडळ, श्री झुंजार गणेश मंडळ, श्री सुवर्णयुग तरुण मंडळ, श्री शिवप्रेमी तरुण गणेश मंडळ, श्री बिरोबा गणेश मंडळ, श्री भीम गणेश मंडळ, श्री लक्ष्मी गणेश मंडळ, श्री त्रिमूर्ती गणेश मंडळ, श्री शिवप्रतिष्ठान गणेश मंडळ, श्री रेणुका तरुण गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.